नमस्कार, मी धनश्री तुम्हा सगळ्यांचं आपल्या मराठी बागकाम चॅनलमध्ये स्वागत करते. आज मी एका शेतात आले आहे आणि या ठिकाणी डाळिंबाची बाग लावलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या झाडाला भरपूर डाळिंब लागलेले आहेत. डाळिंबाच्या झाडासाठी आपल्याला मध्यम प्रतीची आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी माती आवश्यक असते. भारतात डाळिंब उत्पादनात महाराष्ट्र राज्य पहिल्या क्रमांकावर आहे आणि महाराष्ट्रात नाशिक, पुणे, अहमदनगर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये डाळिंबाची जास्त प्रमाणात लागवड केली जाते. आता ही फळं अजून पूर्णपणे विकसित झालेली नाहीये, पूर्ण वाढ झालेली नाहीये अजून या डाळिंबाची. डाळिंबाच्या झाडाची उंची साधारण चार ते पाच फूट वाढते आणि आपण डाळिंबाची लागवड गुटी कलम किंवा फाटे कलम करून करू शकतो. ही बघा, ही आहेत डाळिंबाची पानं. पानं आकाराने अतिशय साधी आणि लहान असतात, समोरासमोर असतात. डाळिंबाला उष्ण आणि कोरडे हवामान अतिशय चांगल्या पद्धतीने मानवते. हे आहे डाळिंबाचं फूल. हे आहे मादी फूल. डाळिंबाला दोन प्रकारची फुलं येतात, एक नर फूल आणि एक मादी फूल. तर हे आहे मादी फूल, हेच नंतर फळामध्ये विकसित होतं, म्हणजे याचं फळामध्ये रूपांतर होतं. डाळिंबाच्या फुलाचा रंगसुद्धा किती छान असतो, त्यावरूनच ते डाळिंबी रंग असं नाव पडलं असेल. म्हणजे पूर्ण केशरी पण नाही आणि लाल पण नाही, असा मनाला मोहून घेणारा छान डाळिंबी रंग. ही बघा, भरपूर मादी फुलं लागलेली आहेत, कारण मादी फुलाचंच फळात विकसन होतं, पण नर फूल हे गळून पडतात. नर फूल कितीही लागले झाडाला तरी त्याचा उपयोग नसतो. नर फूलसुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे इथे आहे हे नर फूल, हे आपोआप गळून पडतात, नैसर्गिकरित्या हे गळून पडतात, याचं फळामध्ये रूपांतर होत नाही. आणि फुलं लागल्यापासून फळे तयार होण्यास साधारण पाच ते सहा महिने तरी लागतात. तर असं हे बहुगुणी डाळिंब आपण सुद्धा आपल्या शेतात नक्की लावू शकतो, किंवा आपल्याकडे मोठ्या आकाराची कुंडी आपण आणली तरी त्यात सुद्धा आपण डाळिंबाचं झाड लावू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.